तुम्ही जर आणखी farmer id काढला नसेल तर तो कसा काढायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सरकारी योजना मिळण्यासाठी जसं की सीड सबसिडी आहे, तसेच दुसरं अनुदान आहे, त्यासाठी आता फार्मर ID compulsory आहे. तर त्यासाठी farmer ID कसा काढायचा या पूर्ण व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही जर काढला नसेल तर आपण पहिल्यापासून स्टेप सांगणार आहोत. तुम्ही farmer ID कसा काढू शकता स्टेप बाय स्टेप इथे प्रोसेस सांगणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तिथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे आल्यानंतर बघा इथे दोन ऑप्शन आहेत, इथे ऑफिशियल आणि फार्मर. तर आता तुम्हाला इथे फार्मरवरती क्लिक हे करायचं आहे. आता आपण पहिल्यांदाच farmer ID काढत आहोत, त्यामुळे इथे खाली ऑप्शन दिसेल तुम्हाला क्रिएट न्यू युजर अकाउंट, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्याचा farmer ID काढायचा आहे त्याचा आधार कार्ड नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. आता इथे आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर खाली तुम्हाला बघा इथे व्हेरिफिकेशन पेंडिंग असं दिसेल. म्हणजेच जे नवीन आधार कार्ड आहे ज्याला कधीच आपण यावरती रजिस्टर केलं नाही त्यासाठी तुम्हाला असं दिसेल verification pending. Checkbox already check केलेला असेल. आता तुम्हाला इथे सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल, जो तुमच्या आधार कार्डला लिंक आहे, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता इथे OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे व्हेरीफायवरती क्लिक हे करायचं आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर बघा तुमचा आधार नंबर आहे आणि त्यासमोर व्हेरीफाईड ओके असं तुम्हाला दिसेल. तुमचं नाव इथे दिसेल, जेंडर दिसेल, डेट ऑफ बर्थ, पूर्ण डिटेल तुमच्या आधार कार्डवरती जशी आहे जशाच तशी तुम्हाला इथे दिसून जाईल. आता इथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो की ॲग्रीस्टॅकसाठी तुम्हाला लिंक करायचा आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर तो मोबाईल नंबर इथे टाकून तो देखील तुम्हाला व्हेरीफाय हा करायचा आहे. आता इथे आपण मोबाईल नंबर टाकला आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर ऑटोमॅटिक तुम्हाला इथे ही विंडो येऊन जाईल आणि तुमच्या मोबाईल नंबरवरती OTP येईल. तो OTP पुन्हा तुम्हाला इथे एकदा टाकायचा आहे. आधारचा OTP झाल्यानंतर हा तुम्हाला त्या मोबाईल नंबरचा OTP देखील तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता इथे OTP टाकल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय झाल्यावरती तुम्हाला इथे व्हेरीफाईड ओके असं दिसेल, म्हणजेच आता आपला मोबाईल नंबर हा व्हेरीफाईड इथे झालेला आहे. तुम्हाला स्क्रोल करून खाली यायचं आहे आणि इथे तुमचा सेट पासवर्डमध्ये तुम्हाला पासवर्ड हा टाकायचा आहे. आता इथे मिनिमम पासवर्डची लेंथ 8 कॅरेक्टरची असली पाहिजे, या प्रकारे इथे कंडिशन दिलेली आहे. त्यानुसार तुम्हाला इथे पासवर्ड हा टाकून घ्यायचा आहे. तोच पासवर्ड तुम्हाला इथे कन्फर्म पासवर्डमध्ये टाकायचा आहे. आता दोन्ही जागी पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथे क्रिएट माय अकाउंट यावरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे तुम्हाला मेसेज दिसेल registration successfully, your account has been successfully activated, म्हणजेच आपला अकाउंट हे आता बनलेलं आहे. आपल्याला इथे ओके वरती क्लिक हे करायचं आहे आणि आता तुम्हाला इथे लॉग इन हे करायचं आहे. आता इथे फार्मरवरतीच क्लिक राहू द्यायचं आहे. तुम्ही जो रजिस्टर मोबाईल नंबर केला होता ॲग्रीस्टॅकवरती आपण OTP लास्टला टाकला, तो मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि खाली तुम्हाला पासवर्ड हा टाकायचा आहे. आता इथे आपण मोबाईल नंबर आणि पासवर्ड दोन्हीही टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला इथे कॅप्चा हा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला इथे लॉग इन वरती क्लिक हे करायचं आहे. आता तुमच्या मोबाईलवरती अजून एक OTP गेला असेल तो OTP तुम्हाला पुन्हा एकदा इथे टाकायचा आहे. नंतर लॉग इन वरती क्लिक हे करायचं आहे. आता आपण लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर इथे अकाउंट दिसेल बघा, आपलं नाव इथे पूर्ण दिसेल ज्यांचं आधार कार्ड आहे, इथे KYC detail दिसेल, म्हणजेच तुम्ही आधारवरतून जे डिटेल आलेली आहे ती KYC डिटेल्समध्ये दिसेल. मोबाईल नंबर दिसेल बघा जो आपण इथे रजिस्टर केला आहे. आता तुम्हाला इथे रजिस्टर ॲज फार्मर यावरती क्लिक हे करायचं आहे. आता बघा इथे तुम्हाला विचारेल mobile change confirmation, do you want to change your register mobile. तुम्ही जो मोबाईल नंबर इथे टाकला आहे अगोदर तो तुम्हाला चेंज करायचा असेल तर येसवरती क्लिक करायचं आहे, नाहीतर नो वरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला जर ईमेल ID टाकायची असेल तर ती ऑप्शनल आहे, टाकायची असेल तर टाकू शकता, नाहीतर नाही टाकली तरी देखील चालेल. त्यानंतर बघा इथे तुम्हाला फार्मर डिटेल्समध्ये farmer name in local language, आता इथे आपण मराठीमध्ये नाव टाकून घेतलेलं आहे. तुमचं जर अगोदरच आलेलं असेल त्यामध्ये जर काही चुकीचं असेल तर ते तुम्हाला करेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे नेम मॅच स्कोर दिसेल. आता तुम्हाला इथे कास्ट कॅटेगरी ही इथे निवडायची आहे. जेंडर ऑलरेडी आलेला असेल, तुम्हाला फक्त कास्ट कॅटेगरी इथे निवडायची आहे. आता इथे कास्ट कॅटेगरी टाकल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. इथे समजा जे रेड स्टार आहे तितकं भरलं डिटेल ती तरी देखील तुम्हाला चालेल. इथे तुमचा जर बिझनेस असेल तर येस करायचं आहे, नसेल तर तुम्हाला नो वरती क्लिक करायचं आहे. कास्ट निवडली असेल तर फार्मर कास्ट सर्टिफिकेट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, नाही टाकला तरी देखील चालेल, रेड स्टार नाही आहे म्हणून ते तुम्ही एम्प्टी सोडलं तरी देखील चालणार आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे रेसिडेन्शियल डिटेल्समध्ये बघा ॲड्रेस आलेला असेल पण तुम्हाला आता इथे डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर तुम्हाला तालुका टाकायचा आहे, विलेज टाकायचा आहे आणि पिनकोड देखील टाकायचा आहे. तसेच फार्मर ॲड्रेस इन इंग्लिश आहे, तसेच तुम्हाला इथे मराठीमध्ये देखील ॲड्रेस टाकायचा आहे. इथे डिस्ट्रिक्ट, तालुका आणि विलेज टाकल्यानंतर तुमचा पिनकोड ऑटोमॅटिक हा घेतला जाईल. तुमचा जर लेटेस्ट रेसिडेन्शियल ॲड्रेस दुसरा असेल तर तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला दुसरा ॲड्रेस हा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. आता इथे तुम्हाला लँड होल्डर डिटेल्स ही टाकायची आहे. आता तुमचा फार्मर टाईप इथे तुम्हाला ओनर सिलेक्ट करायचा आहे. ओनर सिलेक्ट केल्यानंतर बघा इथे ऑटोमॅटिकली ऑक्युपेशन डिटेल्स दोन्हीही ऑटोमॅटिक चेक झालेले असेल. तुम्हाला आता इथे फीच लँड डिटेल्स यावरती क्लिक हे करायचं आहे. फीच लँड डिटेल्समध्ये तुमचं कोणत्या डिस्ट्रिक्टमध्ये लँड आहे ते तुम्हाला टाकायचं आहे, तालुका टाकायचा आहे आणि विलेजही टाकायची आहे. आता इथे तिन्ही गोष्टी टाकल्यानंतर तुम्हाला खासरा नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर सब सर्वे नंबर जर असेल तुमच्या सातबाराला तर तो तुम्हाला टाकायचा आहे. जसं की तुमचा समजा गट नंबर आहे 1 आणि त्यामध्ये जर सब असेल 1 2 3 तर ते तुम्हाला इथे टाकायचं आहे, नसेल तर फक्त तुम्हाला तुमचा खासरा नंबर म्हणजेच गट नंबर हा इथे टाकायचा आहे. आता इथे टाकल्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे select owner and identifier name, तर आता इथे लिस्ट येईल त्या गटामध्ये, त्या सब गटामध्ये किती जणांची नावं आहेत ते तुम्हाला लिस्ट येईल, ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. इथे आता तुम्हाला ड्रॉप डाऊन वरती क्लिक करून तुम्हाला ज्या फार्मरचं नाव सिलेक्ट करायचं आहे ते तुम्हाला करून घ्यायचं आहे, म्हणजेच ज्याचा आपण आधार कार्ड नंबर टाकला ते पूर्ण इथे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे खासरा नंबर दिसेल, ओनर नेम दिसेल. इथे पूर्ण डिटेल दिसल्यानंतर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे चेकबॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे तुम्हाला व्हेरीफाय ऑल लँड्स यावरती क्लिक हे करायचं आहे. तुम्ही अजून लँड देखील ॲड करू शकता यामध्ये जर तुम्हाला करायचे असतील तर. आता तुम्हाला इथे व्हेरीफाय ऑल लँडवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ऑल लँडवरती क्लिक केल्यानंतर हा चेकबॉक्स ऑटोमॅटिकली टिक होईल. तुम्हाला आता खाली यायचं आहे आणि खाली बघा इथे सोशल रजिस्टरी डिटेल्स, इथे तुम्ही डिटेल्स देऊ शकता. जर तुम्ही नाही दिली तरी देखील तुम्हाला चालेल. इथे रेड स्टार नाही त्यामुळे एम्प्टी सोडलं तरी देखील इथे तुम्हाला चालेल. तुम्हाला इथे फार्मर कन्सर्नमध्ये बघा तुम्हाला इथे येस I ॲग्रीवरती क्लिक करायचं आहे. ही पूर्ण डिटेल तुम्हाला वाचून घ्यायची आहे. ही वाचल्यानंतर तुम्हाला इथे सेव्हवरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे प्रोसीड टू ई साइन यावरती क्लिक करायचं आहे व इथे तुम्हाला चेकबॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा आधार कार्ड नंबर हा टाकायचा आहे. आता इथे आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे सेंड OTP यावरती क्लिक हे करायचं आहे. ज्या मोबाईल नंबरवरती OTP गेलेला आहे त्याचे लास्टचे 4 डिजिट तुम्हाला इथे दिसतील, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. आता इथे आपण OTP टाकल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता व नंतर तुम्हाला इथे व्हेरीफाय OTP वरती क्लिक हे करायचं आहे. आता इथे पूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला इथे बघा फार्मर एनरोलमेंट नंबर येईल, तर तो तुम्ही नंबर सांभाळून ठेवायचा आणि तुम्हाला इथे डाउनलोड PDF वरती क्लिक करून तुमचा पूर्ण फॉर्म हा डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि या फॉर्मची प्रिंट देखील तुम्ही इथे काढू शकता. या प्रकारे तुम्ही तुमचा फार्मर ID काढू शकता. थोड्याच दिवसात तुम्हाला फार्मर ID देखील येऊन जाईल. जसं व्हेरिफिकेशन होईल फॉर्मचं त्यानंतर तुम्हाला फार्मर ID हा येऊन जाईल. या प्रकारचे व्हिडिओ आणखी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व तसेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता व लेटेस्ट अपडेटसाठी Instagramला फॉलो करू शकता.